छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची काल सायंकाळी येवला शहरातील आमिना नगर भागामध्ये नाशिक ग्रामीण पोलीस पथक आणि शहर पोलिसांच्या पथकानं संयुक्त कारवाई करून लाखो रुपयांचा अंडी ड्रग्स इतर अंमली पदार्थ आणि कुत्ता गोळीचा साठा जप्त केला या अंमली पदार्थांची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक पथक पाचारण करण्यात आलं होतं शहरातील आमेरनगर भागामध्ये भरवस्तीतील एका पत्र्याच्या शेरमध्ये हा अवैध व्यवसाय चोरी छोट्या पद्धतीने सुरू असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलीस पथकाला मिळालेली ना होती नाशिक ग्रामीण चॉप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेरकर यांच्या पथकातील नौशाद शेख अंकिता बाविस्कर तुषार कापडणीस शुभम गुराव तसेच येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी उपनिरीक्षक उमेश लोखंडे गणेश सांगळे यांनी ही कारवाई केली तर या प्रकरणातून संशयित आरोपी फरार झालाय आता आरोपीचा कसून एम डी ड्रॅग इतर अंगडी पदार्थ आणि कुत्ता गोळी यांची बाजारात लाखो रुपये किंमत असल्याचं रात्री पर उशिरा पर्यंत पोलिसांची कारवाईचे नमुने घेण्यासाठी परिसर काही काळ सील करण्यात आलेला होता बरोबर काल येवला शहरामध्ये नाशिक ग्रामीण एस पी साहेब ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांनी कंबाईनली एक रेड केलेली आहे त्याच्यामध्ये नशिली पदार्थाच्या विरोधामध्ये कारवाई आहे त्याच्यात तीन चार प्रकारचे वेगवेगळे सबस्टन्स मिळालेले एक एम डी सारखं असलेलं पांढरी पावडर जी असते ती त्याच्यानंतर ब्राऊन शुगर त्याच्यानंतर एक सिरप असतं ज्याच्याने नशा येते ते आणि एक कुत्ताबोली म्हणतात मालेगावच्या भाषेमध्ये तर अशा चार प्रकारचे ड्रग्ज वेगवेगळे मिळालेले आहेत आणि त्याच आरोपीच्या दुसऱ्या भावाच्या घरामधून सुद्धा गुटख्याच्या पुढ्या मिळालेल्या आहेत असं टोटल साधारण साडेचार पाच लाखाची ती रेड झालेली आहे त्याच्यामध्ये फॉरेन्सिकची जी टीम असते ती व्हॅन वगैरे असते त्यांनी घटनास्थळी येऊन ती पूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आरोपी फरार आहेत त्यांचं शोधकार्य पूर्ण रात्रभर चालू होतं पुढे सुद्धा ते काम चालूच राहील आणि याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी संमिलित असतील सामील असतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यात येईल न्यूज जी नॅन महाराष्ट्रासाठी अणिस पटेल येवला